गेल्यावर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी महायुतीला जबर धक्का दिल्यानंतर विधानसभा निवडणुकीत मात्र मतदारांना ज्याला वाटतं त्याला मतदान करा असा सल्ला त्यांनी दिलेला होता आणि स्वतः कुणालाही पाठिंबा न दिल्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर हा निष्प्रभ राहिलेला होता असा विश्लेषण राजकीय वर्तुळामध्ये तयार झालेलं होतं आणि त्यांच्या मागे आता मोठा जनसमूह नाहीये असा समज पसरू लागलेला होता. परंतु मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जनआंदोलन पेटवत जरांगे पाटील हे पुन्हा एकदा लाखोंच्या गर्दीसह मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. यावेळी ते दीर्घकाळ मुंबईमध्ये ठाण मांडणार असल्यामुळे या आंदोलनाचा दबाव मात्र सरकारवर निश्चित वाढणार आहे. मागील वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हस्तक्षेप करून हे आंदोलन थांबवलेलं होतं. काही आश्वासनं जरांगे पाटलांना दिल्यानंतर सगेसोयरे प्रकरणातील प्रमुख निर्णयावर गुंतागुंतच कायम राहिली, त्यामुळे लोकसभेत महायुतीला जबर फटका बसलेला होता. तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने महायुतीचा विजय झाला, ज्यात जरांगे पाटील यांचा वैयक्तिक प्रभाव कमी पडल्याचं स्पष्ट झालेलं होतं. नुकत्याच सुरू झालेल्या मुंबई मोर्चातील लोकसहभाग पाहता जरांगे पाटील यांचा जनाधार संपलेला नाहीये असंच एकूणच चित्र सध्या दिसून येतंय. जरांगे पाटलांनी विधानसभा निवडणुकीमध्ये पीछेहाट झाल्यानंतर कसा मोठा कमबॅक केलाय आणि त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S PRIME NEWS. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. महायुती सरकारने सुरुवातीला जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष केलेलं होतं, तर काहींची अपेक्षा होती की गणेशोत्सवाच्या काळामध्ये आंदोलन शांत राहील, मात्र प्रत्यक्षात आंदोलक पुन्हा एकदा मैदानात उतरले आणि भाजपकडून प्रवीण दरेकर, चित्रा वाघ व प्रसाद लाड यांची टीम पाचारण करण्यात आली. गुणरत्न सदावर्तेंनी न्यायालयात धाव घेतली आणि न्यायालयाने आझाद मैदानाव्यतिरिक्त इतरत्र आंदोलनास मान्यता दिलेली होती. एकीकडे भाजपचे काही नेते हे सरकारला मदतीसाठी सरसावले असले तरी मित्र पक्षात मात्र एकमत नाहीये. शिवसेनेचे मंत्री आंदोलनाच्या मागण्यांना समर्थन देत आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस ही सध्या सावध पवित्र्यामध्ये आहे, त्यामुळे सरकारच्या समन्वयामध्ये अडथळे निर्माण होत आहेत.
राजकीय विश्लेषक हेमंत देसाई यांच्या मते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्या सहकार्यानेच आरक्षण प्रश्नी तोडगा काढणं शक्य आहे, अन्यथा सरकारला राजकीय धक्का बसू शकतो. सगेसोयरे अध्यादेश लागू करावा ही आंदोलनाची मुख्य मागणी आहे, पण हा अध्यादेश मंजूर झाल्यास ओबीसी आरक्षणावर गदा येईल असा ओबीसी समाजाचा आक्षेप आहे. ओबीसी प्रतिनिधी छगन भुजबळ सरकारमध्ये असल्यामुळे दोन्ही समाजांच्या संतुलनाचा प्रश्न हा सरकारसमोरील सध्या सर्वात मोठं आव्हान ठरतंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा अधिकच गंभीर झालेला आहे. जर सरकारने सगेसोयरे अध्यादेश मंजूर करण्याचा प्रयत्न केला तर न्यायालयीन कचाट्यामध्ये हा प्रश्न अडकू शकतो असं काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे सरकारसाठी या मुद्द्याचं निकाली निघणं अत्यंत अवघड झालेलं आहे. सद्यस्थितीत जरांगे पाटील सरकारवर थेट विश्वासघाताचा आरोप करतायत, अधिक आक्रमक पवित्रा घेत आहेत. अशा स्थितीत मराठा समाजातील नाराजी वाढण्याची शक्यताही वर्तवली जाते आहे. राजकीय समीकरणे, सामाजिक संघर्ष आणि प्रसंगी न्यायालयीन कारवाई या सर्व घडामोडी महायुती सरकारसमोर नव्या आव्हानासारख्या उभ्या ठाकलेल्या आहेत. आगामी निवडणुका आणि त्यावर होणारा या आंदोलनाचा संभाव्य परिणाम हे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी निर्णायक ठरू शकतं. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी लगेचच S Prime News सबस्क्राईब करा. धन्यवाद.